Hello dear students, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope you are doing well. इंग्लिशची practice चालू आहे की नाही? सो चालू नसेल तर चालू करा, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. You can start. Okay, so आपण आता आज 50 इम्पॉर्टंट वर्ड्स घेणार आहे, जे की डेली बेसिक लँग्वेजमध्ये खूप महत्त्वाचे आहेत आणि त्याचा तुम्हाला इंग्लिश बोलण्यासाठी खूप फायदा होणार आहे. तर लक्ष देऊन तुम्हाला लेक्चर अटेंड करायचं आहे. आणि त्याच्या अगोदर मला तुम्हाला सांगायचं आहे की आपला जो ऑनलाईन स्पोकन इंग्लिशचा कोर्स आहे त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही रजिस्टर करू शकता. त्याच्यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी घेणार आहेत. कोर्स 45 डेजचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बिगनर्ससाठी तो अत्यंत उपयोगी आहे. व्होकॅबलरी तुम्हाला मिळणार आहे आणि खूप गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. ग्रामर आहे, बेसिक टू ॲडव्हान्स. सो कसं बोलायचं इथपासून ते तुम्हाला ॲडव्हान्समध्ये कसं बोलायचं इथपर्यंत सगळं त्याच्यामध्ये मार्गदर्शन मिळणार आहे. So pronunciation, vocabulary, interview skill या सगळ्या गोष्टी तिथे तुमच्या होणार आहेत. सो उशीर लावू नका, आपण लिमिटेड सीटसाठीच ॲडमिशन देत आहोत. सो लवकरात लवकर करा. ओके, सो आपण स्टार्ट करतोय आपल्या लेक्चरसाठी व्होकॅबलरी जी की आपण आज घेणार आहे. गो, गो म्हणजे जा. सेंटेन्समध्ये यूज कसा करणार? I go to school every day म्हणजे मी दररोज स्कूलला जातो. कम, कम म्हणजे ये, येणे. Please come here, कृपया इकडे ये. Then eat, ईट म्हणजे खा. So I eat an apple daily, मी दररोज एक ॲपल खातो. ड्रिंक, ड्रिंक म्हणजे पिणे. So she drinks water, ती पाणी पिते. Sit, bus. Sit on the chair, चेअरवरती बस. बघा, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सेंटेन्स आपण घेतलेले आहेत, तुम्ही पण असे यूज करू शकता. स्टँड, स्टँड म्हणजे उभे राहणे. Stand near the door, डोअरच्या जवळ उभं राहा. स्लीप, स्लीप म्हणजे झोपणे. He sleeps early, तो लवकर झोपतो. वेकअप, वेकअप म्हणजे उठ. I wake up at 6 AM म्हणजे मी सकाळी 6 वाजता उठतो. रीड, रीड म्हणजे वाचणे. I read a book, मी पुस्तक वाचतो. राईट, राईट म्हणजे लिहिणे. Write your name, तुझं नाव लिही. स्पीक, स्पीक म्हणजे बोलणे. Speak clearly, clear बोल. Yes, speak clearly. Talk, talk म्हणजे सुद्धा बोलणे. They talk a lot, ते खूप बोलतात. They talk a lot. Walk, walk म्हणजे चालणे. I walk in the morning म्हणजे मी सकाळी वॉक करतो, सकाळी चालतो. रन, रन म्हणजे धावणे, पळणे. Children run fast, मुलांनो फास्ट रन करा, मुलं फास्ट पळतात. लाफ, लाफ म्हणजे हसणे. We laugh at joke, आम्ही सगळे जोकवरती हसलो.
Cry, cry म्हणजे रडणे. The baby is crying. Baby बाळ रडत आहे. Baby is crying. Open, open म्हणजे उघडणे. Open the window. Yes, open the window, window open कर. क्लोज, क्लोज म्हणजे बंद करणे. Close the door, door बंद कर. स्टार्ट, स्टार्ट म्हणजे सुरू करणे. Start your homework, तुझा होमवर्क स्टार्ट कर, होमवर्क करायला घे. स्टॉप म्हणजे थांबणे. Yes, stop the car, car थांबवा. Stop the car. See, see म्हणजे पाहणे. I see a bird. मी काय पाहतोय? पक्षी बघतोय. I see a bird. Look, look म्हणजे बघणे. Look at the sky, आकाशाकडे बघ. Look at the sky. Watch, watch म्हणजे पाहणे. Watch TV now, आता TV बघ. Here, here म्हणजे ऐकणे. I hear music, me music ऐकतो. लिसन, लिसन म्हणजे ऐकणे. Listen to me carefully, माझं काळजीपूर्वक ऐक. आता हिअर आणि लिसन दोघांचाही मिनिंग सेम आहे, राईट? मिनिंग सेम आहे, पण त्याचा अर्थ कसा होतो बघा. आता here, here म्हणजे ॲटोमॅटिक तुमच्या कानावर पडतं, जसं की बाहेर कुठे डीजे चालू आहे आणि डीजेचा आवाज तुमच्या कानावरती येत आहे, म्हणजे तुम्ही जाणून बुजून ते ऐकत नाही, तो येतोय ॲटोमॅटिकली तुम्हाला ऐकू. सो तिथे आपण here means use करतो. आणि लिसन म्हणजे तुम्ही जाणून बुजून ऐकताय, जसं की तुम्ही मोबाईलमध्ये सॉंग्स लावले आहेत ऐकण्यासाठी. So that is listen. Okay, this is the difference between hear and listen. Next बघा, बाय, बाय म्हणजे खरेदी करणे. I buy vegetables. Sell, sell म्हणजे विकणे. He sells fruits, तो फ्रुट्स विकतो. हेल्प, हेल्प म्हणजे मदत करणे. Please help me, कृपया मला मदत करा. कॉल, कॉल म्हणजे कॉल करणे. Call your mom, तुझ्या आईला बोलव. कॉल करणे म्हणजे बोलावणे सिम्पली. टेल, टेल म्हणजे सांगणे. Tell me the truth, मला खरं सांग. Tell me the truth. Ask, ask a question, विचारणे. आस्क म्हणजे विचारणे, सो मला प्रश्न विचार. Ask a question. Answer, उत्तर देणे. Answer the phone, फोनला उत्तर द्या, फोन उचला, राईट? असा त्याचा यूज होतो. क्लीन, क्लीन म्हणजे स्वच्छ करणे. Clean the room, room स्वच्छ कर. Clean the room, room स्वच्छ कर. वॉश, वॉश म्हणजे धुणे. So wash your hands, तुझे हात धु. कुक, कुक म्हणजे स्वयंपाक करणे. I cook food, मी जेवण बनवलं, जेवण रेडी केलं. So that is cook.
कट, कट म्हणजे कापणे. Cut the paper, paper काप, पेपर काप किंवा पेपर कट कर. Cut the paper. Talk म्हणजे सॉरी, टेक, टेक म्हणजे घेणे. Take your book. Yes, take your book, तुझं बुक घे. गिव्ह, गिव्ह म्हणजे देणे. Give me the pen, मला pen they. Give me the pen. Bring, bring म्हणजे आणणे. Bring water, पाणी आण. Yes, that is bring water. Put, put म्हणजे ठेवणे. Put the bag on the table, bag टेबलवर ठेव. Put the bag on the table. Hold, hold म्हणजे पकडणे. Yes, hold my hand, माझा हात पकड. Hold my hand. Throw, throw म्हणजे फेकणे. Throw the ball, ball fake. Throw the ball, ball fake. Catch, catch म्हणजे पकडणे. Catch the ball, ball catch कर, बॉल पकड. लव, लव म्हणजे प्रेम कर. I love my family, मी माझ्या फॅमिलीवर, कुटुंबावर प्रेम करतो. लाईक, लाईक म्हणजे आवडणे. I like mangoes, मला मँगोज आवडतात. I like mangoes. Hate, hate म्हणजे तिरस्कार करणे, द्वेष करणे. I hate lies, मला खोटं बोलणं आवडत नाही. I hate lies. No, माहिती आहे. Yes, I know the answer, मला उत्तर माहिती आहे. I know the answer. I know everything, मला सगळं माहिती आहे. थिंक, विचार करणे. Think before you speak, बोलण्या अगोदर विचार करा. Think before you speak. Understand, understand म्हणजे समजणे. Do you understand? तुला समजतंय का? तुम्हाला समजतंय का? Do you understand? Forget म्हणजे विसरणे. Forget. Don't forget your key, तुझी चावी विसरू नकोस. Don't forget your keys. Remember, remember म्हणजे लक्षात ठेव. लक्षात ठेवा. Remember this rule, हा रूल लक्षात ठेवा. Remember this rule. Wait, wait म्हणजे थांब. Wait for me, माझ्यासाठी थांब. Wait for me, माझ्यासाठी थांब. लीव म्हणजे जा. Leave the room. Yes, रूममधून जा, रूम सोडून जा. मीट, भेट. I will meet you tomorrow, मी उद्या तुला भेटेल. I will meet you tomorrow. Work, काम करणे. He works in an office, तो एका ऑफिसमध्ये काम करतो. He works in an office, तो एका ऑफिसमध्ये काम करतो. स्टडी, अभ्यास करणे. Study well for exams, एक्झामसाठी चांगला अभ्यास कर. Study well for exams. Play, play म्हणजे खेळणे. They play cricket, ते क्रिकेट खेळतात. Yes, they play cricket. Drive, drive म्हणजे चालवणे. I drive a car. Me car चालवतो. I drive a car. Me car चालवतो. ड्राईव्ह हा जो वर्ड आहे हा फक्त फोर व्हीलरसाठी लागू होतो. ओके, टू व्हीलरसाठी आपण राईड हा वर्ड यूज करतो. ओपन, ओपन म्हणजे उघडणे. Open your eyes, तुमचे डोळे उघडा, तुझे डोळे उघड. स्माईल, स्मित हास्य करणे, हसणे. She smiled at me. ती माझ्याकडे बघून हसली. Yes, she smiled at me. ती माझ्याकडे बघून हसली. तर हे जे वर्ड्स आहे अतिशय बेसिक आणि आपण डेली यूजमध्ये करत असतो या वर्डचा यूज. सो तुम्हाला सुद्धा माहिती पाहिजे की सेंटेन्समध्ये कशा प्रकारे आपण हे बेसिक वर्ड्स यूज करू शकतो. सो अशा प्रकारे तुम्ही, मी जे या ठिकाणी सेंटेन्स बनवलेले आहे हे, तर तुम्ही अशाच प्रकारचे सेंटेन्स हे सगळे वर्ड्स घेऊन बनवू शकतात. खूप सोपं आहे. यस, तुम्ही वर्बने सुद्धा स्टार्ट करू शकता, जसं की इथे वर्बने स्टार्ट केलेली ओपन your eyes. Yes, किंवा तुम्ही सब्जेक्टने सुद्धा स्टार्ट करू शकतात. ऑलरेडी आपण ते टेन्सेसमध्ये बघितलं आहे. वर्बने स्टार्ट करताय म्हणजे तुम्ही काय करताय, तिथे ऑर्डर किंवा रिक्वेस्ट देताय. सो अशा वेळी नक्कीच करा आणि नक्कीच प्रॅक्टिस करा आणि मला नक्कीच कमेंट मध्ये सांगा की कशी तुमची प्रॅक्टिस चालू आहे. Thank you so much.